सुस्वागतम. लग्नाची बेडी मालिकेच्या आजच्या भागामध्ये आपण पाहणार आहोत की आता अन्वी ही आयुषला फोन करण्यासाठी दरवाजाच्या बाहेर जाते आणि आयुषला फोन लावू लागते. त्याच वेळेस आता काकू ही अन्वीच्या पाठीमागे येऊन अन्वीचा मोबाईल हिसकावून घेते आणि म्हणते की निदान स्वतः नाही लाज ठेवली, काकूची तरी लाज बाळग. तर लगेच अन्वी म्हणते की काकू अहो मला फक्त एक फोन करू द्या. काकू म्हणते की अगं मी तुला समजून घेतलं आणि म्हणूनच तुझं लग्न मी त्या आयुषसोबत लावून देणार होते, पण त्यांनीसुद्धा लाज सोडली, तेव्हा आता या घरात आयुषचं नावसुद्धा काढायचं नाही असे आता काकू अन्वीला बोलते. मी म्हणते की आजी मला फक्त एकदा आयुषसोबत बोलू दे. काकू म्हणते की त्याच्यावर आता कोणताही विश्वास दाखवायचा नाही आणि त्याच्यासोबत कोणताही संबंध ठेवायचा नाही अन्वी, कळलं का तुला? अन्वी म्हणते की आजी फोन दे. तर काकू म्हणते फोन देणार नाही आणि यापुढे तू एकटीने घराच्या बाहेर सुद्धा पडायचं नाही. तर राग येऊन अन्वी म्हणते की पडेन मी घराच्या बाहेर, काय करायचं तुला आजी कर. अन्वी म्हणते की आजी मला कंट्रोल करण्याचा प्रयत्न करू नकोस. तर काकू म्हणते की तुला स्वातंत्र्य दिल्यानंतर तू काय खूळ घालून ठेवलं ना ते मी बघितलं, आता मी सांगेन ना तसंच होईल. तर आता लगेच अन्वी म्हणते की काय करणार आहेस आजी, तू मला घरात कोंडून ठेवणार आहे का? तर लगेच काकू आता अन्वीचा हात धरून तिला आतमध्ये ओढून घेऊन जाऊ लागते. तेवढ्यात राघव आणि सिंधू पळत पळत तिथे येतात. सिंधू म्हणते की काय झालं अन्वी? तर अन्वी म्हणते की सीमा बघ ना, ही आजी मला कसा फोर्स करते. अन्वी म्हणते की आजी मला कोंडून ठेवणार आहे असं म्हणते आणि माझा फोनसुद्धा घेतलाय सीमा. तेव्हा सिंधू काकूला म्हणते की काकू प्लीज तुम्ही असं करू नका. तर राघव म्हणतो की अन्वी मॅच्युअर्ड आहे काकू. तर काकू म्हणते की बघितलं ना ती किती मॅच्युअर्ड आहे ते. काकू म्हणते की ते काही नाही, आता या अन्वी आणि माझ्यामध्ये कोणीच पडायचं नाही. तेवढ्यात पाठीमागून विभावरी तिथे येत म्हणते की रुक्मिणीताई तुम्ही अन्वीकडे लक्ष देण्याऐवजी या सिंधूकडे लक्ष द्या. विभावरी म्हणते की या सिंधूचीच अन्वीला फूस आहे. तर सिंधू म्हणते की काकू अन्वीचा अभ्यास हा सगळा मोबाईलवर चालतो, तिचे ऑनलाईन स्टडी वगैरे, तिचे क्लासेस, तेव्हा तिचा मोबाईल द्या. काकू म्हणते की अन्वीच्या शिक्षणाची तू काळजी करू नकोस, तिच्या प्रिन्सिपलसोबत माझं बोलणं झालंय, यापुढे अन्वी ऑनलाईन कॉलेज अटेंड करील असे आता काकू सगळ्यांना सांगते. तर अन्वीला मोठा धक्का बसतो. तेव्हा आता सिंधूमध्ये बोलू लागते. तर काकू म्हणते की तू किंवा राघव कोणीही आमच्यामध्ये येणार नाही. काकू म्हणते की सिंधू तू किंवा राघव जर माझ्यामध्ये आला ना तर तुम्हाला सुद्धा कोंडून ठेवील. राघव म्हणतो काकू तू जी चूक रा राखीताईसोबत केली होती ती चूक आता अन्वीसोबत करते. राघव म्हणतो की काकू तू तिच्या वीर मनाविरुद्ध वागतेस आणि तिच्या मनाविरुद्ध तू लग्न करायला निघालीस, तेव्हा असं वैऱ्यासारखी का वागतेस तिच्यासोबत? तर काकू आता राघवला म्हणते राघव तू गप्प बस बरं का आता. आता काकूला सुद्धा राग येतो आणि काकू म्हणते की राघव सिंधू तुम्ही असं ऐकणार नाही. आणि काकू आता दोघांचाही हात धरून त्यांना बेडरूममध्ये घेऊन येते आणि दरवाजा लॉक करून घेते. काकू म्हणते की असं काही तुम्ही आता ऐकणार नाही आणि जोपर्यंत आता मी सांगत नाही ना तोपर्यंत तुम्ही आता लॉकमध्ये असताल. काकू आता दरवाजा लॉक करून गेल्यानंतर इकडे सिंधू म्हणते की राघव, काकू तर खरेच गेल्यात, आता मला क्लिनिंगला जायचं आहे, तुम्हाला सुद्धा ऑफिसला जायचं आहे, तर आता काय करायचं? राघव म्हणतो की एका अर्थाने चांगलंच झालं सिंधू, इथे आता फक्त तू आणि मी आहे आणि आपण आता एकमेकांसाठी वेळ काढू शकतो. सिंधू म्हणते की राघव, काकूने आपल्याला शिक्षा केली. राघव म्हणतो बरोबर आहे आणि अशी जर शिक्षा मिळणार असेल तर मी दररोज एक चूक करीन. लगेच आता राघव हा सिंधूच्या जवळ येतो. सिंधू म्हणते काय करताय तुम्ही? तर राघव म्हणतो खरं बोलतोय मी. पण तेवढ्यात राणी आता राघव सिंधूच्या बेडरूमच्या खिडकीतून आता तिथे येऊन ते सर्व बघू लागते. राघव म्हणतो की आता सिंधू इथे फक्त तू आणि मी आहे. पटकन आता राघव सिंधूचा हात धरतो आणि सिंधूकडे बघत म्हणतो की आपण आता का एकमेकांशिवाय वेळ घालवतो? सिंधू म्हणते की राघव सोडा मला, काय करताय, कोणी येईल. राघव म्हणतो कोणीही येणार नाहीये, काकू काय सांगून गेली माहिती ना तुला? तर सिंधू आता राघवकडे बघू लागते. इकडे आता ते सर्व बघत असताना राणीचा मोठा जळफळाट होत असतो. तर आता तेवढ्यात राणीचा मोठा जळफळाट होऊन राणी मोठ्याने ओरडते नाही. तर आता तो एक राणीचा भास असतो. तेवढ्यात आता बाहेर आणि समोर उभे असलेले राघव आणि सिंधू हे मधूकडे बघतात. तर सिंधू म्हणते काय झालं मधुताई तुम्हाला? तेव्हा मधू ही भानावर येते. तेव्हा आता मधू काकूला म्हणते की अन्वीला शिक्षा द्यायची काही गरज आहे का? काकू म्हणते की मधू तुला आता काय वेगळं सांगायला हवं का? अन्वी आता शिक्षणासाठी या घराच्या बाहेर पाऊल टाकणार नाही म्हणजे नाही. की हा माझा फायनल डिसिजन आहे आणि यामध्ये कुणीच येणार नाही, कळलं का सर्वांना? तेव्हा आता अन्वीला सुद्धा राग येऊन अन्वी काकूकडून तिचा मोबाईल हिसकावून घेत आतमध्ये निघून जाते. तर राघव आता काकूला समजावत म्हणतो काकू मी तुला सांगितलं ना मी तिच्याशी बोलतो आणि तिला समजावतो. तर आता राघव सिंधूला म्हणतो सिंधू चल मला ऑफिसला जायचं, मी तुला क्लिनिकला सोडतो. तेव्हा मधू म्हणते की राघव अरे मला सुद्धा माझी अपॉइंटमेंट आहे हॉस्पिटलमध्ये, तुम्ही मला ड्रॉप करा. तर आता राघव म्हणतो की मधू मी तुला गाडी पाठवतो. तर आता लगेच राघव सिंधूला घेऊन आतमध्ये निघून जातो. तर राणीचा मोठा जळफळाट झालेला असतो. तर आता इकडे राघव सिंधू त्यांच्या गाडीमधून आता बाहेर आलेले असतात. तर तेवढ्यात एक मुलगी राघव समोर येत म्हणते की काका एक गुलाबाचं फूल घ्या ना. तर राघव ती विकत असलेल्या फुलाकडे बघतो आणि म्हणतो की कि किती रुपयाला आहे? तर ती मुलगी वीस रुपये सांगते आणि राघव तिला जास्तीचे पैसे देऊन एक फूल घेतो. राघव आता ते गुलाबाच्या फुलाचा गुच्छ घेऊन सिंधूसमोर धरतो आणि सिंधूला देऊ लागतो. तेव्हा लाजून सिंधू चूर होते आणि म्हणते की राघव इथे आपण कशासाठी आलोय ते माहिती आहे ना? तर राघव म्हणतो माहिती आहे ना. राघव म्हणतो की मल्टीटास्किंग अशी एक गोष्ट आहे की जी सगळ्यांना जमली पाहिजे. माणसाला एका वेळेस दोन ते तीन कामे एकाच वेळेस व्यवस्थित जमली पाहिजेत.
आणि मला ती अगदी व्यवस्थितपणे करता येतात, तेव्हा तुझ्यासाठी हे फुलं, असे म्हणत राघव आता ती फुलं सिंधूला देऊ लागतो. सिंधू म्हणते की हे फुलं फी फक्त मी तुमची मैत्रीण म्हणून घेईल. राघव म्हणतो माझ्यासाठी तू हे ॲक्सेप्ट करते ना, तेच मला खूप आहे. इकडे आता अन्वी ही गुपचूप आता रत्नपारख्यांच्या घरातून पळून येऊन आयुषची भेट घेते. अन्वी म्हणते की मी पळून आली आयुष, तर आयुष म्हणतो की अन्वी एवढ्या लवकर हार मानतेस का? इकडे आयुष म्हणतो की आई साहेबांनी सुद्धा मला तुझ्याशी न बोलण्याचा सल्ला दिला, मी त्यांना समजावण्याचा खूप प्रयत्न केला पण ते ऐकायलाच तयार नाहीयेत. अन्वी म्हणते की तुझ्या आईसाहेब आणि माझी आजी दोघींच्या इगोपायी आपल्याला एकमेकांपासून दुरावे लागते. अन्वी म्हणते की आयुष मला आता या गोष्टीतून फक्त एकच सोल्युशन दिसतंय. तर आयुष म्हणतो काय? पण तेवढ्यात अन्वीचे लक्ष आता सिंधू आणि राघवकडे जाते आणि त्याच कॅफेमध्ये आता राघव आणि सिंधू आलेले असतात. पटकन आता आयुषसोबत अन्वी आणि आयुष शेजारीच बाहेर जाऊन लपून बसतात. तर आता अन्वी लगेचच आयुषला म्हणते की आयुष, सिम्मा आणि राघव इथे आलेत आणि त्यांनी जर आपल्याला इथे बघितले तर आपली वाटच लागेल. पण तेवढ्यात आता आई साहेब म्हणजे आयुषची आईसुद्धा त्याच कॅफेमध्ये आलेली असते आणि अन्वी तिला बघते. तर आता अन्वी घाबरतच म्हणते आयुष तुझ्या आईसाहेबसुद्धा इथे आले आहेत आणि त्यांनी जर आपल्याला बघितलं तर आपली वाट लागेल. इकडे आता आयुषची आई ताबडतोब राघव आणि सिंधू समोर येते. तर शकुंतला म्हणते की तुम्ही जर आयुषराव आणि अन्वीचं बोलणं बोलायला जर आम्हाला इथे बोलावलं असेल तर त्यासाठी मला अजिबात वेळ नाही. तेव्हा राघव म्हणतो की शकुंतला काकू मी तुमच्याशी खोटं बोलणार नाही आणि आम्ही दोघं अन्वी आणि आयुषबद्दलच बोलायला तुमच्यासोबत इथे आलोय. राघव म्हणतो प्लीज मी तुम्हाला रिक्वेस्ट करतो, एकदा तुम्ही आमचं म्हणणं ऐकून घ्या. राघव म्हणतो प्लीज आपण शांततेत बसून बोलूयात. तेव्हा आता शकुंतला खाली बसते आणि म्हणते की बोला आता. राघव म्हणतो की कसं आहे ना, अन्वी आणि आयुष एकमेकांवरती खूप प्रेम करतात हे आपल्या सर्वांनाच माहीत आहे. राघव म्हणतो आणि भावनेच्या आहारी जाऊन त्यांच्याकडून चूक झाली. राघव म्हणतो की आणि त्यांनी केलेल्या त्या चुकामुळे आमच्या घरचे आणि तुम्ही सगळेजण दुखावले गेले आहेत. राघव म्हणतो की आणि आता ती चूक घडून गेली, त्याला आपण बदलू शकत नाही. तर लगेच शकुंतला म्हणते की तीच चूक आता सुधारण्याचा आम्ही निर्णय घेतला आहे. राघव म्हणतो की शकुंतला आजी तुम्ही एवढ्या टोकाचा निर्णय घेऊ नका, त्याच्या अगोदर विचार करा. राघव म्हणतो की काही जरी झालं तरी त्यांच्या आयुष्याचा प्रश्न आहे. तर शकुंतला म्हणते की त्या आमदारीनबाईंनी तुम्हाला इथं त्या दोघांची वकिली करायला पाठवलं का? राघव म्हणतो की हे बघा तुम्ही गैरसमज करून घेऊ नका, काकूला मी इकडे आलोय खरंच माहिती नाहीये. राघव म्हणतो की अन्वीच्या प्रेग्नन्सीबद्दल स्वतः सिंधू तुम्हाला सांगणार होती आणि तसं त्याबद्दल तिने मला सांगितलं सुद्धा होतं. सिंधू म्हणते की खरंच काकू अन्वी आणि आयुषचं एकमेकांवरती खूप प्रेम आहे. तेव्हा लगेच शकुंतला म्हणते की सिंधू नुसतं प्रेम असून चालत नाही, संसार करण्यासाठी खूप काही असावं लागतं. सिंधू म्हणते की अन्वी जरी लहान दिसत असली, ती अल्लड दिसत असली तरी ती खूप समजूतदार आहे. शकुंतला म्हणते की आमच्या घरात ना माणसांचा राबता असतो आणि आता ही आमदारीनबाईंची लाडात वाढलेली नात आमच्या घरी हे सर्व चालेल का तिचं? शकुंतला म्हणते की ही अन्वी घरातल्या आमच्या लोकांना नीट बांधू शकेल का? सिंधू म्हणते की काकू तुम्ही तुम्हाला जे वाटतंय ना तसं नाहीये, अन्वी सगळं काही नीट करेल, तिला माणसांची खूप आवड आहे. सिंधू म्हणते की शकुंतला काकू तुम्ही एकदा अन्वीसोबत शांत मनाने बोला, तिच्याकडून चूक झाली याची सुद्धा तिला जाणीव आहे. तर आता शकुंतला म्हणते की आम्ही तिच्यावर कसा विश्वास ठेवायचा? तेव्हा सिंधू म्हणते की एकदा तरी तुम्ही तिच्याशी शांत चित्ताने बोला. तर आता ताबडतोब उठून उभा राहत शकुंतला म्हणते की अशी मुलगी आमच्या घराण्याची सून होऊ शकत नाही. तेव्हा राघव म्हणतो की शकुंतलाजी थोडंसं ऐकून घ्या आणि थांबा. सिंधू म्हणते की आमचं अजून बोलणं पूर्ण नाही झालंय काकू. तर लगेच शकुंतलाचं लक्ष अन्वी आणि आयुषकडे जातं. तर आता त्यांच्याकडे बघत इकडे आता शकुंतला खाली बसते आणि म्हणते की आम्ही तुम्हाला एक संधी देतो, पण त्याही अगोदर पण त्याच्या अगोदर तुम्ही आमदारीनबाईंना बोलावणं धाडा, असे आता शकुंतला राघव आणि सिंधूला बोलती. तर ते ऐकून इकडे अन्वीला सुद्धा मोठा धक्का बसलेला असतो. तर आता सिंधू विचार करते की हे असं अचानक बोलणी करायला कशा तयार झाल्या. सिंधू म्हणते की आता काकू जर इथे आल्या तर काही प्रॉब्लेम व्हायला नको. तर इकडे शकुंतला म्हणते की बोल ना सिंधू, आता आमदारीनबाईंना बोलावणं धाडवता का? शकुंतला म्हणते की तुम्ही दोघं उभे का बसा ना. तर राघव सिंधू खाली बसतात. तेव्हा शकुंतला म्हणते की लावा आता आमदारीनबाईंना फोन लावा. सिंधू म्हणते की खरंच बोलताय का तुम्ही? तर लगेच राघव त्याचा मोबाईल काढून काकूला फोन लावू लागतो. आणि म्हणते की आयुष आता काय करायचं? तर आता इकडे काकू ही राघवचा फोन घेते. तर राघव म्हणतो काकू मी तुला एक लोकेशन पाठवतो, त्या लोकेशनवर तू ताबडतोब पोच. तर काकू म्हणते कुठे आणि कशासाठी? राघव म्हणतो की सांगतो आल्यावरती तुला मी सगळं, मी तुला ऑलरेडी मेसेज केला आहे. आणि राघव फोन कट करतो. तर आता रेश्मा म्हणते कुणाचा फोन होता काकू? तर लगेच काकू म्हणते राघवचा, त्याने मेसेज पाठवला आहे तेव्हा त्याने बोलावलंय मला. तर रेश्मा म्हणते मी येऊ का तुमच्यासोबत? काकू म्हणते की नको, इथे राणीची काळजी घ्यायला कोणीतरी हवंय ना. तर आता राघवने सांगितल्याप्रमाणे काकू त्या कॅफेमध्ये येते आणि राघव सिंधू समोर येऊन उभा राहते. तेव्हा सिंधू राघवला खुणावत काकू आल्याचे सांगते. तर राघव सिंधू दोघेही उठून उभा राहतात. तर काकू आता शकुंतलाकडे बघते. तेव्हा काकू म्हणते की या हिला भेटण्यासाठी मला तुम्ही इथे बोलावलंय का? शकुंतला म्हणते की आमदारीनबाई तुम्हाला पाणी हवंय का थंड होण्यासाठी, आणि हिला पाणी आणणार आहे. तर काकू म्हणते नकोय मला. तर शकुंतला म्हणते राहिलं. शकुंतला म्हणते की आमदारीनबाई खरं तर मीच तुला इथे बोलावून घेतलं, म्हणजे हे दोघं तुझ्या नातीचं खूप कौतुक करत होते आणि म्हणत होते की तुझी नात घर अगदी व्यवस्थित सांभाळेन, घरातल्यांना एकदमच बांधून ठेवेन, म्हणजे म्हणून मला वाटलं की हे कौतुक मला तुझ्या तोंडून ऐकावं असं वाटलं, म्हणून मी तुला इथं बोलावलं. तर आता काकू ही राघव आणि सिंधूकडे बघते. सिंधू आता काकूला म्हणते काकू तुम्ही बसा ना, आपण शांतपणे बसून बोलूयात. तर हात पुढे करत काकू म्हणते नको. तेव्हा काकू आता शकुंतलाकडे बघत म्हणते काय म्हणायचं काय तुला? शकुंतला म्हणते की त्याचं कसं आहे ना, माणसाचे खायचे दात वेगळे असतात आणि दाखवायचे दात वेगळे असतात.
तेच मला तुला दाखवून द्यायचं होतं. तेव्हा काकू म्हणते की कोढ्यात कसं बोलतेस आणि या दोघांना तुला जे दाखवून द्यायचं होतं ना तर ते दाखवून द्यायचंच ना, मला कशाला बोलावलंस? शकुंतला म्हणते की माझा नाद करायचा नाही आणि अगोदर स्वतःच्या पायाखाली काय जळतं ना ते बघायचं. तर आता शकुंतला म्हणते की आमदारीनबाई आहे कुठे तुझी नात? तर काकू म्हणते घरी आहे. तेव्हा लगेचच मोठ्याने शकुंतला म्हणते की बघा दिव्याखाली अंधार आणि स्वतःच्याच घरात काय थेरं चालले ना ते हिलाच माहिती नाही. तेव्हा लगेच काकू म्हणते की काय बोलते शकुंतले तू? तर लगेचच शकुंतला उठून उभा राहते आणि अन्वीकडे येते. तेव्हा शकुंतला बघताच आता लपून बसलेल्या अन्वी आणि आयुषला मोठा धक्का बसतो. तर आता शकुंतला अन्वीचा हात धरून तिला काकूसमोर घेऊन येते. शकुंतला म्हणते की बघितलं का तुझी नात काय थेरं करते अजून बी. तर लगेचच सिंधू ही अन्वीकडे बघत म्हणते की अन्वी तू इथे? तर आता काकूला सुद्धा मोठा धक्का बसलेला असतो आणि आता शकुंतलाने अन्वीला रंगेहात पकडलेले असते. तर आता राघव सिंधू अन्वीकडे बघू लागतात. आता राघव आणि सिंधू शकुंतलाची समजूत घालून अन्वी आणि आयुषचं कसं लग्न लावून देतात आणि प्रेमाने आता राघव सिंधू एकमेकांच्या प्रेमाची कबुली देऊन कसे एकत्र येतात हे बघण्यासाठी आणि लग्नाची बेडी मालिकेच्या डेली अपडेटसाठी बेल नोटिफिकेशनवर क्लिक करून आपल्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा.